नमस्कार, मी किरण पाळेकर, Bhatkanti आणि Khadyapadarth या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आहे आमची पार्टी टेरेसवर चिकन राईसची. काल पूजा झाली, तर आज आम्ही बनवणार आहे सगळ्यांसाठी चिकन राईस. तर त्यासाठी तयारी चालू झाली आहे. तर तुम्हाला आम्ही दाखवू की आम्ही आता 16 जण आहे, तर 16 जणांसाठी किती राईस लागतो आणि चिकन लागतो ते. तर आम्ही आता 1.5 किलो राईस घेतला, तो राईस बनवतो.
तुला बोललो इथे टाक बॅनर
चला, आपण बघा पाणी ठेवलेलं उकळत आहे.
सातवा माळा आपली टाकू काय लिफ्ट.
यामध्ये आपण आता तमालपत्राने टाकायचं आहे. पण याच्यामध्ये तमालपत्र आणि जिरा टाकलेला आहे. बघा पाण्याचा कलर चेंज झालेला आहे. तर आता याच्यामध्ये थोडा वेळ उकळी आली की आपण याच्यामध्ये आपला 1.5 किलो धुतलेला भात तांदूळ आहे तो टाकायचा आहे. आणि इथे आपले सगळे मेंबर्स एक कांदा कापतायत, टोमॅटो. आज जंगी पार्टी आहे, सगळे आलेले आहेत इथे. आणि इथे साहेब फक्त बसले, डायरेक्ट जेवायलाच येणार आहे. याच्यामध्ये राईस टाकलेला आहे. बघा आता थोड्या वेळाने उकळी आली की आपण चेक करायचं की आपला राईस किती शिजला आहे तो. आणि नंतर मग थोड्या वेळाने राईस झाला की आपण मग चिकनची तयारी करूया. आता कोल्हापुरी सुका आणि ओलं चिकन असं दोन टाईपमध्ये आपण बनवणार आहोत. तर आपले मेन आचारी पण आलेले आहेत, चव्हाण काका, आणि इथे मांडवकर काका पण आहेत थोडं थोडे इंट्रक्शन द्यायला. आपण त्या हिशोबात आपण चिकन बनवणार आहे. तर आपण आता ते किती 3 किलो चिकन घेतलं आहे ना?
3 किलो 3.5.
हां, तर 3 किलोला किती लागतं आपल्याला असं वाटप? आणि
जवळजवळ 1 किलोचं.
1 किलो वाटप.
हां,
अच्छा,
खोबरं, कांदा, तीळ, तीळ, जिरं.
हां, ओके. तर बघूया, आमचा विचार आहे थोड्या दिवसांनी आम्ही कॅटरस उघडणार आहे. तर झालं सक्सेस तर आपण नक्की ऑर्डर घेऊया ना.
हो.
आणि इथे काकी आपल्याला वाटप बिटप सगळं काढून देत आहे, सगळं बनवून आणलेलं आहे आपल्याला. खोबरं याच्यात काय आहे, कुठलं वाटप आहे काकी?
खोबरं, कांदा, तीळ, काळी मिरी.
हा, अच्छा, ते आपण हे भाजून घेतलंय ना सगळं.
हा, भाजून घेतलं.
आता हे आपल्याला मिक्सरला लावून मग
जिरं बिरं. मडवाटण तयार करायचं.
अच्छा अच्छा, चला तर आपण हे पहिलं पूर्ण बारीक करून घेऊया.
कसली?
आचारी आहेत, जरा ट्रेनिंगमध्ये आहेत. हां, सध्या त्यांना फक्त भात बनवायला होणार, हळूहळू शिकणार. कसली आहे पेस्ट?
पेक्षा
लसूण आणि आले, मिरची.
आलं, लसूण आणि कोथिंबीर.
अच्छा, आपल्याला
ते ह्याला कशाला मटणाला लावून ठेवायचं, वास येत नाही.
अच्छा अच्छा,
ओली मिरची.
परत एकदा नवीन कुक शेफ
पाणी
फुल एन्जॉयमेंट.
हा बोला.
भात आपला आता शिजत आलेला आहे बघा.
अरे बुडवायचं आहे, तांब्या गेला असता.
हा मस्त एकदम फळफळीत. थोडं थोडं अजून पाणी आहे, थोडं पाणी जरा हे झालं ना
झाकण देवा आता ते.
मग भात आपला रेडी होईल. तर हे फक्त असे बसून राहणार बस, काहीच करत नाहीत. हे मेन शेफ आहेत. इथे आपला कांदा कटिंग आणि चालूला आहे.
बस.
तर अशी सगळ्यांनी अशी पार्टी करायलाच पाहिजे ना अशी एकत्र.
पाणी आणायला लागेल ते.
काय काय निखिल, अशी पार्टी झाली पाहिजे ना महिन्यातून एकदा तरी.
पहिला धू जरा पाणी, पहिला सोड जरा नंतर भर. महिन्यातून एकदा.
आपला नाईटचा व्ह्यू बघा इकडनं कोपर. आता दिव्यालाही चालली आहे ट्रेन वसई. असं सुंदर असं थंडीचं वातावरण पण आहे आणि त्यामध्ये आम्ही बनवतो चिकनचा रस्सा आणि फुल मजा. तर आपण हे चिकन 3 किलो आहे ना, 3 किलो.
3 किलो.
तर आता याला आपण काय काय टाकलंय?
याच्यामध्ये ओली मिरची, कोथिंबीर, आलं लसूणची पेस्ट करून आणि हळद, ते वास येऊ नये म्हणून.
हां हां, कोल्हापुरी चिकन आहे आपलं.
कोल्हापुरी का
तर आपण तेल टाकलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण काय करणार काका,
नाही, लसूण नाही कांदा.
हा
आता नुसतं परतून घ्यायचं आधी पाणी
काय करणार आहे?
आता
काढून घ्यायचं.
चिकन.
हम्म.
हा कांदा टाकलेला आहे,
जरा लसूण टाकू जराशी.
नंतर रशाला.
आपल्याला
ते नंतर रश्श्याला वेगळी लागणार.
हा चाल चाल.
हे आता एकत्र शिजवून घ्यायचं.
कांदा आणि लसूण फ्राय करायचं.
तुझ्याकडे आहे आम्हाला बोलले.
एक थोडंसं फोडणी
मसाला थोडासा टाकायचा.
आता नुसतं हे करून घ्यायचंय.
फक्त परतून घ्यायचं टाक.
अच्छा, आपण शिजवून घ्यायचं चिकन थोडंसं.
हा.
टाकून दे, टाकून.
हा टोमॅटो आहे. हे टोमॅटो किती कापले आपण?
एक पाव किलो.
पाव किलो.
अच्छा, त्याच्यामधले पण जास्त सगळे वापरले नाहीत ना?
सगळे वापर, सगळे वापर
सगळे वापरले.
सगळे वापरले.
लागणार तेवढे.
हां, तर आता प्रॉपर
हळद टाक, हळद टाकले ना.
नाही, हळद टाकले आता नको नंतर.
तर आपण या चिकनला प्रॉपर शिजवून घेऊया.
हो. हा, हिंग ते
हा
पाणी.
तर आता हे किती मिनटं ठेवायचं आपल्याला?
एक 10 मिनटं पाण्याच्या वरती ठेवलं.
10 मिनटं शिजवायला.
हम्म.
वाटप पूर्ण मिक्सरला लावून घेतलं आहे पातळ.
लवकर.
याची पहिली ग्रेव्ही बनवायची, नंतर मग सुका.
नका.
आता दुसऱ्यांदा आपण पाणी टाकलं ना गरम. तर आता दोनदा ही प्रोसेस झालेली आहे आपली.
आता ह्याच्यात पाणी ठेवायला
आता आपण शिजवून घेतोय.
नंतर जेवढा पाहिजे तेवढा पाणी.
आता बॉईल व्हायला पाहिजे असं.
हा, चिकन पण शिजत आहे आपलं.
ते ऑलरेडी पैसेवाले असतात, नंतर मग ते हे करतात.
हा
ह्याच्यात
कशासाठी आहे पाणी?
हा, पाणी त्यात ओतायचं गरम करून,
तर एक आपण पातेलं आहे, आता गरम करणार आहे ते रश्श्यामध्ये.
गरम करून त्या मटणात ओतायचं आणि मग गाळून.
त्यांना यायचं असतं ना, ते आता सोशल मीडिया हे राहिलं ना, त्यांना दिसायचंच असतं सोशल.
मग याचा रस्सा बनवणार या एवढ्याचा.
हा, त्या रशात पाणी राहील ना तर उकळून दे त्याचा रसा.
हां हां, मग ते उकळलेलं पाणी आता या शिजलेल्या चिकनमध्ये टाकलं. खायला आता उकळी आणायची आहे, ते वाटप टाकायचं आहे की असंच फक्त?
नाही, आता ते मटण उकळायला का मटण काढून घ्यायचं.
नंतर अजून वेळ आहे.
हां, फक्त आता तर्री आहे रस्सा.
हा, आता म्हणजे सुक्यासाठी काढून घ्यायचं मटण,
हां हां हां,
एक A4 साईजचे 1000 रुपये घेतात ना तुम्ही?
थोडी काढून घ्यायचं.
तर आता उकळावं लागेल ना याला.
हा, आता हे उद्या उकळून दे.
याच्यात वाटप नाही लागणार ना पण आता?
वरून नाही टाकायचं, सगळं भाजायचं सगळं.
आता वरून नाही, मग फोडणी देऊन परत भाजायचं तेलामध्ये, मसाला भाजायचा.
हां हां, आता हे उकळलं की याचा रस्सा.
ह्याचा म्हणजे अर्क निघतो, मटणाचा अर्क व रसा तयार होतो, पाणी
रसा वेगळा काढायचा, पोळी वेगळी,
हां हां,
होतं
अर्धा एक तास मध्ये.
मग तो आपला म्हणजे ते व्हाईट
पोळी वेगळ्या काढायची.
रश्याला.
व्हाईट ते पांढरा तांबडा.
नाही, पांढरा व्हाईटला नाही, तांबडा रसा.
हा, तांबडा तांबडा रसा.
अच्छा, हा तांबडा रस्सा आहे.
आता ह्याचं ते पाणी निघेल ना, ते रश्यासाठी उपयोग.
हां, हो.
शर्वरी
तर चला आपण त्याची आता वाट बघूया उकळी यायची. आणि मग
मी सुक्याच टोप काढतो.
चिकन आवडतं?
काय
चिकन खाते तू?
हे माझ्या भावाचं आहे.
हां, लॉलीपॉप आवडतात?
हे माझा भाऊ बोललो ना,
मग आम्हाला लॉलीपॉप देणार की नाही?
मटण टाकायचं
हे कॅफेला गेलं त्याने.
नाही संपले.
परातीत काढून टाकायचं.
चिकनला उकळी आलेली आहे.
मोबाईल टाकशील त्यात.
नाही रे बाबा, असं कसं टाकणार मोबाईल?
काढू
हा, तर आता उतरून घेऊया ना. आता काय सुका चिकन.
आता शिका. हा,
आता मला तिखट आधी.
तर आपण
पण हे तुमचं डुकराचं वगैरे मटण आहे ना, ते माळवणी लोकांनी बनवायचं.
अर्धा चिकन याच्यातलं आता सुक्यासाठी वापरतो ना, आहे ना काका?
हे बघ.
हा, हे सुक्यासाठी
सुक्यासाठी आहे ना. आणि आपला तांबडा रस्सा रेडी आहे.
नाही, रेडी नाही, त्याला अजून फोडणी द्यायची आहे.
फोडणी द्यायची आहे.
ठीक आहे, आता लगेच टाकायचं नाही, भाजून दे.
तिखट काढा आधी.
नाही, भाजून
हा, भाजून दे.
तो हे असेल, प्लॅनेट असेल.
यामध्ये आपण टाकलाय तेल आणि कांदा.
तेल लागलं घ्या अजून.
नाही, चपाती चपाती घेऊन आले.
आमच्या
आमच्या आता बनवायचे.
आता काय टाकताय काकी?
हे भाजल्यावर लसूण पेस्ट टाकायची.
अच्छा अच्छा, कांदा आणि आता आपण तमालपत्र टाकलेलं आहे
हे आपण
टाकला इथं
ना फोडणीला. आज
जरासं घेऊन या.
जरा म्हणजे
आपल्याला काका आणि काकी पूर्ण पार्टी देत
अर्धा तरी पाहिजे.
अर्धा अर्धा अर्ध.
आहेत, बनवून घालणार आहेत आपल्याला खायला.
हो, राहिलं तर परत येते. ते कडलेलं होतं ना ते.
सांगितलं का टाकून
ते कशाला टाकणार का याला ना?
तर आपण याच्यात मिरची, आलं, लसूण ची पेस्ट टाकलेली
हा, वाट ह्याच्यात घ्या, पसरवणीवर घ्या, अंदाज कळेल तुम्हाला.
नाही टाकतील बरोबर टाकतो.
आहे.
नाही, ते टाकतील.
ते पापड प्रॉपर शिजायला लागले.
एवढा का त्यांना अंदाज नाही काय?
दे का?
लॉलीपॉप आवडतात? हा नाही? हाय कर, हाय कर. प्लँकी दे ना, प्लँकी दे. तर आपला एक वाटी लाल तिखट
कमी पडेल,
आणि हे वाटप टाकलेलं आहे.
नाही कमी होणार.
तिखट कमी पडेल.
ओके, लागलं टाकेल.
बघूया.
चालेल ना, थोडी कोथिंबीर टाका वर.
टाका. नाही, आता नाही, कोथिंबीर टाकतो.
कोथिंबीर टाकलेली आहे.
ते टाकलेलं आहे मसाल्यात.
टाकली आहे का?
हा.
तो वाटप आता शिजवून घ्यायचं आहे ना.
हा, हे आता उकळी आले ना चांगले, मी तेल सुटतं त्याला,
हां,
बराबर.
फ्राय होतं सगळं.
आता आपण हे कायसाठी बनवतोय?
सुक
हे सुक्यासाठी.
हे सुका चिकन, सुका
अच्छा,
तेल सुटून दे, बारीक करा आता गॅस.
चिकन, सुका चिकन.
तर मसाला फ्राय झाला, यामध्ये मग आपण चिकन टाकायचं थोडं. चंद्र पण आपला बघा कसा लाल लाल झालाय, भडक सुंदर असं दृश्य.
ओ हो हो हो, अति सुंदर.
आणि त्यामध्ये आपले चिकनची पार्टी.
नाही नाही, तो तेल सुटेल बघ आता.
आणि इथे आहे आपला चंद्र साक्षीला.
या बाबा घ्या, तुम्हाला घ्या.
तू घे ना बेटा,
तिखट बघा. तुम्ही बघा,
कमी आहे थोडा. तू बघ ना तिखट.
मला तिखट जास्त लागतं. मी काय, मी बोलेल दाबून टाका, तुम्ही बघा.
नाही, मला बी तिखट लागतं.
आहे ते
तिखट कमी आहे थोडा, थोडं कमी.
हा टाकू जरा.
थोडंसं टाका,
हा, झणझणीत पाहिजे. थंडी आहे ना, थंडी आहे.
मिरची पण आहे हा.
लागतं इथे.
जास्त नको तिखट.
हो जास्त नको काका,
बाय बाय.
हा, खाणार
तो कलरवाला
नाही त्यांनी टाकलाय त्याच्यात.
नाही, आमचं घरगुती आम्ही टाकले ना.
तर आपण हे चिकन टाकलेलं आहे याच्यामध्ये, त्याला प्रॉपर आपण मॅरिनेट करून घेऊया मसाल्यामध्ये. त्याच्यातून मीठ टाकायचं आहे ना आपल्याला.
हा, थोडं मीठ टाकले, थोडं पण अजून टाकायला
नाही पण नाही लागत. कलर तर छान आले,
मीठ टाकलं चालेल ना?
नाही टाकायचं.
कलर तर आलेला आहे छान.
नाही, मीठ टाका म्हणजे काय मटणाला लागेल
मटणाला मीठ टाकलेलं आहे, उकळताना हे केलेलं आहे.
होय ना?
हा, टाक टाक टाकायचं. जास्त हे पातळ करायचं, हे सुकं झालं.
हे मग हे कराल तुम्ही, शिजवाल, मी रशाची फोडणी देऊन जातो.
काय? हा,
त्याच्यावर चिकन भाजतो आम्ही.
तर आता आपण मीठ टाकून घेऊया.
तंगडे असतात ना, ते कौलावरती भाजायचं
त्याला मीठ तरी पण किती लागतं अंदाजे?
एक
हा, मग माती ना,
मूठभर असं
चवीनुसार
पहिलं उकळताना
माती
नाही
टाकलेलं,
माती.
पहिला आपण फोडीला टाकलंय ना,
टाकलंय, हा टाकलंय तुम्ही.
पेस्टला टाकलेलं, हा तेव्हा टाकलेलं ते.
मॅरिनेट केलं तेव्हा पण आपण टाकलंय.
एक नंबर.
जसं चवीनुसार आपण मीठ आतमध्ये टाकायचे. तर आता हे वाटप आणि आपण चिकन थोडं अजून शिजायला घेऊया ना.
हे पण टाकेल अजून ना.
थांबा, गरम पाणी करायला पाहिजे जरा.
ते आटेल
हां,
त्यामध्ये काय एक पॅकेट टाकलं आहे ना एव्हरेस्ट चिकन मसाला सुगंधीसाठी.
एक पॅकेट एव्हरेस्ट मसाला, वास येतो सुगंध.
आणि इथे आपण थोडंसं अजून गरम पाणी टाकणार आहे, थोडंसं ग्रेव्हीसाठी.
होय, दे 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 इकडे.
त्याच्यामध्ये आता गरम पाणी थोडंसं टाकलेलं आहे, कारण थोडी ग्रेव्ही पाहिजे
आता रसा झाला
दे इकडे, दे
जरा.
भावानं, आता रसा झाला.
माझ्या. हां, दे इकडे.
हे बाय, मग पप्पा तिकडे बोलू
हळू का.
नंतर वरून कोथिंबीर टाका का.
ते शेवट झाल्यावर
ये इकडे.
हो बघा कलर पण मस्त आलेला आहे चिकनला.
आता कर आला ना तरी सुटत
अजून येणार त्याला वरती.
हो
तरी येईल बघा आता.
आता तोंडाला पाणी सुटलंय सगळ्यांच्या.
बारीक आहे, बारीक करायला पाहिजे जरा.
हां,
हा
दे.
बघा आपलं एक चिकन रेडी झालं. आता आपण याच्यात गार्निश म्हणून कोथिंबीर टाकतोय आणि आम्ही टेस्ट करून पण बघितलं आहे, मस्त झालेलं आहे, झणझणीत झालं आहे ना काका?
कोल्हापुरी हो, कोल्हापुरी चिकन
हां, तर नंतर आपण आता इथे आपण तर्रीला फोडणी देऊया.
रशाला
रस्सा ते तरी
लसूण
थांब, ते टाकून दे जातोय, मग वास येतो.
तर तेल आपण टाकलेलं आहे तर्रीसाठी.
सोड दे.
त्याच्यानंतर फोडणीसाठी टाकलाय कांदा आणि लसूण,
हां, ते आपलं पुऱ्याचं हे केलेलं
ते पण कुठं आहे?
तेच आहे.
नाही, जेमिनी नाही हे.
टाकलं सगळं ना? नाही, जमीन नाही, ते वेगळं आहे.
नंतर टाकले हिंग,
तो ही पेस्ट टाक.
कमी कर.
टाकले आलं लसूण पेस्ट. हा एकदम तडका बसलेला आहे.
तिखट टाका.
हा, टाक. थांब, 2 2 मिनिटं भाजून जरा.
थोडा फ्राय करून घेऊया ना.
हां,
तर आपण लाल तिखट मसाला टाकलाय आणि हे वाटप उरलेलं.
सगळं टाकायचं. टाक सगळा.
आता तरी बघ, आता तरी बघ काय येईल.
हो, कारण आता वाटप तर आपल्याला लागणार ना, उरून का उपयोग नाही.
आता तरी येईल.
थांब जरा, थांब जरा, पाणी थांब, पाणी टाकू नका ते.
पाणी आहे. पाणी दे त्यातलं.
तर आपण प्रॉपर याच्यामध्ये आपण हे पूर्ण वाटप आणि मसाला भाजून घेऊया तेलात.
तेल 1 लिटर बनवून सांगितलं होतं.
ते त्याला हो, आता बरोबर झाले.
दादा.
मसाला वाटप फ्राय झालेला आहे. तर आपण ही जी माग अर्क होता चिकनचा उकळवून ठेवलेला तर तो आपण टाकलेला आहे. त्याची आपली आता तर्री बनणार.
हे टाकू ना अजून.
हा टाक.
आता पाणी नाही टाकायचं, एवढंच आहे.
एवढंच एवढंच.
हो, मस्त.
आता नंतर कट येणार.
तंदुरी.
चांगलं उकळून दे.
हा.
हा, ते पण टाक.
बस, आता ह्याच्यात पाणी वाढवू नका आता.
तिखट टाकलं तर मी टाकतो. तिखट म्हटलं मी टाकतो.
साठी टेस्टसाठी आता एव्हरेस्टचा चिकन मसाला पण आहे.
दोन टाकायचं एक.
ते एक पॅकेट आहे 10 रुपयाला.
त्यात पाहिजे वरून पाहिजे तर नको आहे.
दोन्ही पण.
हा, एक पाच होते.
त्यात नको आहे ना, बस ना ते.
चाकू.
हां, आता हे आपला पूर्ण मसाला सगळं रेडी झालेलं आहे.
हा,
वाढताना मग त्याच्यात सुक्यात जरा जरा टाका.
आता आपली तरी रेडी होते. उकळी आली की मग आपण राईस, भाकरी, सुका चिकन खायला रेडी. सगळे टपलेत सगळे असे. सगळ्यांचे चेहरे बघा कसे चिकनसाठी वाट बघताय. आपली बघा तरी आणि कट रेडी झालेला आहे.
हा, माझी
त्या कोथिंबीर गार्निश केलेली आहे. आता आपण एक खायला रेडी झालेलं आहे.
रेडी झालेला आहे.
मस्त अशी सुंदर रेसिपी काकांनी बनवलेली आहे.
हा, झाला. बघा इकडून.
तर आपला मंडप लागलेला आहे, पंगत बसलेली आहे आपली.
भाकरी घ्या.
आणि आता आपण इथे सहभोजन करणार आहोत.
वाढायला घ्या.
चला या सगळ्यांनी जेवायला. कसं झालंय जेवण?
मसाला.
काय मस्त, कोणच काय नाही, फक्त खातायत.
भूक लागली सगळ्यांना.
हा
मटण घ्या ना.
हा, तर या सगळ्यांनी जेवायला, आम्ही पण बसलोय जेवायला.
कसं मसा हे कसं आलंय? चिकन कसं आलंय?
तर इथे आपल्याला सुका चिकन, कांदा, लिंबू, पूर्ण सहभोजन चालू आहे इथे आपलं. आणि खरोखरच खूपच छान सुका चिकन आणि तांबडा रस्सा झालेला आहे.
कसं आहे रसा प्या. आहे का इथं?
तर तुम्ही पण या जेवायला. तर चला आम्ही आता जेवून घेतो सगळे आणि नंतर भेटूया जेवून झाल्यावर.
हा, ठीक आहे.
तर चला अशा प्रकारे आपली चिकनची पार्टी संपलेली आहे आणि सगळ्यांना खूप मजा आलेली आहे ना पार्टीचं.
संपलेली आहे. हो, एक नंबर पार्टी.
तर अशीच आपण पुढच्या वेळी पण नक्की करूया.
पुढच्या वेळी नको, पुढच्या 10 दिवसानंतर.
तंदूर तंदूर.
तंदूर ते आणतो, इन्स्ट्रुमेंट आणतो सर्व मी.
तर चला भेटूया पुढच्या पार्टीला.
ओके. ओके, धन्यवाद.
तोपर्यंत धन्यवाद. Good night.
Good night, thank you.